गारगोटी वनविभागाच्या कार्यालय परिसरात असलेल्या महाकाय डौलदार झाडांची वनविभागानंच कत्तल केल्याची घटना उघड झाली आहे. राखणदारांनीच वृक्षसंपत्तीचा नाश केल्यामुळे पर्यावरण प्रेमीमधून संताप व्यक्त होतोय. भुदरगड तहसीलदार कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस वनविभागाचं कार्यालय आहे. सुमारे 5 एकराचा हा परिसर असून या परिसरात कित्येक वर्षांपूर्वी लावलेली महाकाय झाडं होती. त्यामुळं हा परिसर झाडांनी नटलेला आणि हिरवागार वनराईसारखा दिसायचा. या परिसरात करण, जांभूळसारखी झाडं होती. मात्र वनविभागानं इथल्या 10 ते 15 झाडांची कत्तल केली आहे. त्यामुळं हा परिसर बोडका माळ बनलाय. एकीकडं शासन वृक्ष संवर्धनासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून वृक्ष लागवडीसाठी विविध उपक्रम राबवत आहे, तर दुसरीकडं मात्र शासनाचे अधिकारी आपल्या लाभासाठी महाकाय झाडांची तोड करतायत. झाडांच्या रखवालीसाठी असलेला कुंपण जर झाडांचा नाश करत असेल तर दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित होतोय. गारगोटी वनविभागाच्या या अजब प्रकारामुळे पर्यावरण प्रेमीतून तीव्र संताप व्यक्त होतोय.